मुन्नी बदनाम डार्लिंग असले गोष्टी बोलत असेल तर मी स्पष्ट नाव घेऊन बोलणार आहे मुन्नी जे आहे मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही ही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेला आहे फक्त ती बाहेर आलेली नाही मुन्नी बाहेर येऊ द्या काय काय मुन्नी बदनाम <laughs> मुन्नी, मुन्नी काई काई बदनाम झालेली आहे मुन्नी बदनाम गई डार्लिंग तेरेली डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे मुन्नीचे सगळे लफडे सगळे सुपडे सगळे माझ्याकडे आहे मुन्नीला एकदा बोलू मुन्नी म्हणून आपल्या गोष्टी बडी बोलत म्हणून तर मी स्पष्ट घेऊन बोलणार आहे आहे त्याच्यावर त्याला कोण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका